2005 साली एक अशी घटना घडली की ऐकून विश्वासच बसणार नाही. काही लोकांना ऐकताना ही काल्पनिक कहाणी वाटेल, नाहीतर एखाद्या फिल्मची स्टोरी वाटेल, पण ही खरी गोष्ट आहे. युथोपिया देशात 2005 साली एक 12 वर्षांची मुलगी आपल्या घरी यायला निघाली होती. ती चालत असताना 7 जण तिच्या समोर अचानक येऊन उभे राहिले. ते तिचा रस्ता अडवून उभे होते. त्यांनी तिला जबरदस्ती उचललं आणि गाडीत टाकलं आणि ती किडनॅप झाली. पण ती किडनॅप होण्यामागचा हेतू काय? तर एकाला त्या मुलीशी जबरदस्ती लग्न करायचं होतं. ती 12 वर्षांची मुलगी जीवाच्या आकांताने ओरडत होती, पण कोणी मदतीला यायच्या आधी ती किडनॅप झाली होती. ही बातमी गावभर पसरली आणि त्या मुलीचा शोध सुरू झाला. हा शोध तब्बल 6 दिवस चालला आणि 7व्या दिवशी ती सापडली. पण स्टोरी तिथे एक ट्विस्ट आला. ती जेव्हा सापडली तेव्हा तिच्या आजूबाजूला ते 7ही किडनॅपर्स नव्हते. म्हणजे ती तिथे एकटी असायला हवी होती, बरोबर? तिला ज्या अवस्थेत पाहिलं ते बघून सगळे घाबरले. असं चित्र कधीच कोणी बघितलं नव्हतं. ते दृश्य असं होतं की ती मुलगी सुखरूप तर होतीच, पण तिच्यासोबत 3 सिंह बसलेले होते. तिने सिंहांनी काय केलं ते सांगितलं, ते ऐकून सगळे शॉक झाले. आता ते 3 सिंह तिकडे का होते आणि तिने त्या सिंहांबद्दल नक्की काय सांगितलं हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ईस्ट आफ्रिकेतला युथोपिया हा देश तसा गरीब देश म्हणून ओळखला जातो. इथे 72% गरिबी तर आहेच आणि मुलांची संख्या इथे जर पाहिली तर ती तिथल्या मुलींपेक्षा जास्त आहे. या देशात बरेच प्रॉब्लेम्स आहेत. त्यातले 2 प्रॉब्लेम्स म्हणजे बालविवाह आणि दुसरं म्हणजे जबरदस्तीने होणारे बालविवाह. इथे मुलींची ते वयात येण्याआधीच जबरदस्तीने लग्न लावलं जातं. या भागात एक टेलिफा नावाची प्रथा चालते. आता टेलिफा म्हणजे काय, तर सोप्या शब्दात सांगायचं झालं फोर्स चाइल्ड मॅरेज. तर टेलिफा प्रथेत असं होतं की एखादा पुरुष आणि त्याचे साथीदार एखाद्या मुलीचं अपहरण करतात, तिच्यावर शारीरिक आणि मानसिक दबाव आणतात आणि जबरदस्ती तिला लग्न करायला भाग पाडतात. तर कधी कधी तिच्यावर रेप सुद्धा होतो. असंच काहीसं त्या मुलीबाबतीत झालं होतं. तर आता आपण आपल्या स्टोरीकडे येऊयात. पोलिसांनी आणि इतर गावकऱ्यांनी तिला पाहिलं तेव्हा 3 सिंह तिच्या बाजूला बसलेले होते. आता ते सिंह असताना ते तिच्याजवळ जाऊ शकत नव्हते. त्यांनी हल्ला केला असता तर, म्हणून सगळे घाबरून झाडाच्या मागे लपले होते. बराच वेळ गेला. नंतर त्या सिंहाने एकमेकांकडे पाहिलं आणि ते जंगलाच्या दिशेने निघून गेले. त्यांनी कोणाला काहीच केलं नाही, ते शांतपणे निघून गेले. पोलीस आणि गावकरी त्या मुलीजवळ गेले. तिच्या शरीरावर जखमा झाल्या होत्या.
त्या जखमा म्हणजे त्या 7 जणांनी केलेल्या शारीरिक जबरदस्तीमुळे झालेल्या जखमा होत्या आणि बरेच दिवस तिने काही खाल्लं नव्हतं म्हणून ती शरीराने कमजोर झाली होती. तिला तिथून दवाखान्यात नेलं, तिच्यावर उपचार सुरू झाले. ती थोडी सेटल झाली तेव्हा तिने सगळी हकीकत सांगितली. ती म्हणाली, 5 दिवस तिच्यावर प्रत्येकाने जबरदस्ती केली होती. 6व्या दिवशी ती झोपडीत असताना सगळे बाहेर आराम करत होते आणि ती आत जोरजोरात रडत होती. तेवढ्यात तिला एक मोठा आवाज ऐकायला आला आणि मग गोळ्यांचा आवाज सुरू झाला. त्या आवाजांनी ती घाबरली. तिने बाहेर पाहिलं तेव्हा एखाद्या फिल्ममध्ये जसा हिरो विलनला मारायला एंट्री घेतो तशी सिंगम टाईप एंट्री त्या सिंहांनी घेतली होती. तसा सिंह इथला प्रमुख प्राण्यांपैकी एक, पण हा प्राणी माणसाला बिलकुल नाही, तर तो समोरच्याला फाडूनच खातो. मोगलीला जसं लांडगे वाचवतात तसंच कदाचित ते 3 सिंह त्या मुलीला वाचवायला आले होते. आता एवढे बलाढ्य सिंह पाहून त्यांची चांगलीच तंतरली. सिंह एवढा जवळ आल्यावर बंदूक कशी चालवायची हे सुद्धा ते विसरले होते. त्याच वेळी त्यांना घाबरून एकाने गाडी सुरू केली आणि सगळे पळत त्या गाडीत बसले आणि त्यांनी धूम ठोकली. आता ते तिन्ही सिंह त्या मुलीजवळ आले आणि तिच्या शेजारी येऊन बसले. तिला थोडी शुद्ध होती. ती आपल्या बाजूला सिंह अनुभवत होती. यावेळी तिला वाटलं होतं की हे तिन्ही सिंह मला खाऊन टाकतील, पण ते वेगळ्याच कारणाने तिथे आले होते. जसं काय ते तिचं रक्षण करायला बसलेत. तिच्या घरचे आता खुश झाले. यावर एका गावकऱ्याचं म्हणणं आलं, ते सिंह आले नसते तर परिस्थिती खूपच वाईट झाली असती. बऱ्याचदा या तरुण मुलींवर बलात्कार केला जातो आणि त्यांना लग्न स्वीकारण्यास भाग पाडण्यासाठी त्यांना क्रूरपणे मारहाण केली जाते. दुसऱ्या दिवशी न्यूज चॅनलवर ही बातमी आली. पोलिसांनी लगेचच चौघांना ताब्यात घेतलं. पण बऱ्याच लोकांचा या घटनेवर विश्वासच बसत नव्हता, कारण ही सिच्युएशन लोकांना मुद्दाम क्रिएट केली की काय असं वाटत होतं. पण ही सत्य घटना होती. पोलिसांनी आणि काही गावकऱ्यांनी ती आपल्या डोळ्यांनी पाहिली, अनुभवली होती. पण असं घडण्यामागे कारण काय असेल याचे काही तर्क लावले गेले. रुरल डेव्हलपमेंट मिनिस्ट्रीचे wild life expert Stuart Williams यांनी एक तर्क मांडला. तो असा की ती मुलगी वाचण्यामागे कारण म्हणजे ती रडत होती. त्याचं म्हणणं होतं, एका लहान मुलीचं रडणं ते सिंहाच्या पिल्लासारखं वाटू शकतं, ज्यामुळे सिंहाने तिला खाल्लं नाही. आजही इथिओपियात ही टेलिफा प्रथा सुरू आहे. मुलींचा जबरदस्ती बालविवाह केला जातो. तिथे आजही अशी परिस्थिती आहे की 45% मुलींची लग्न 18 वर्षांआधी केली जातात. पण एक गोष्ट खरी, अगदी गुगलवर सुद्धा याचे आर्टिकल सापडतील, त्या 3 सिंहांमुळे ती 12 वर्षांची मुलगी वाचू शकली. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.